नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. तरडगाव तालुका फलटण येथील पालखी तळावरती आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी सध्या युद्ध पातळीवरती पालखीसाठी तयारी चालू आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दिनांक 27 जून रोजी तरडगाव मुक्कामी येत आहे. या ठिकाणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सुमारे 1.5 कोटी रुपये निधी तात्काळ मंजूर केला आणि त्याचाच या ठिकाणी आता कामे प्रगतीपथावरती आहेत. तरडगाव पालखी तळावरती मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी चिखल होतो. त्याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी आता प्रशासनाने यंत्रणा गतिमान केलेली आहे आणि मुरुम टाकण्याचं काम जोरात आहे. जे या ठिकाणी आपण पाहू शकता, जेसीबी असेल, टिप्पर असतील, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या पालखी तळावरती जे चोपणाचं रान आहे त्या ठिकाणी दुरुस्ती करून मुरमाचं या ठिकाणी मुरुम टाकण्यात येत आहे. मंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी भेट दिली होती, मागच्या 10-12 दिवसापूर्वी भेट दिली होती आणि या ठिकाणी तात्काळ 1.5 कोटी रुपये मंजूर केले होते. गत वर्षी या ठिकाणी अचानक मोठ्या प्रमाणावरती पाऊस आला. तत्कालीन प्रांताधिकारी सचिन डोले पाटील यांनी अतिशय परिश्रम घेतला होता या ठिकाणी आणि या पालखी तळावरती वारकरी असतील, त्याचबरोबर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची जय तयार केली होती. मात्र मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी चिखल झाला होता. त्याच पार्श्वभूमीवरती यावर्षी प्रशासनाकडून त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी तात्काळ या ठिकाणी भेट दिल्यानंतर 1.5 कोटी रुपये निधी मंजूर केला आणि त्याचीच कामे या ठिकाणी आता प्रगतीपथावरती आहेत. 27 जून रोजी या ठिकाणी पालखी सोहळा मुक्कामी येत असताना आपण पाहू शकता या ठिकाणी आता प्रशासनाकडून जे तयारी सुरू आहे, दर्शनबारी सुरू आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी पालखी सोहळ्याचा मुक्काम असतो त्या ठिकाणी बॅरिकेड लावण्याबरोबरच सर्व तयारी युद्ध पातळीवरती सुरू आहे. एकंदरीतच यावर्षी मोठ्या प्रमाणावरती निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला असून सध्या तरी आज दिनांक 21 जून रोजी युद्ध पातळीवरती कामे सुरू आहेत. आता अखेरच्या टप्प्यात आणखी एक 5-6 दिवसामध्ये याला गती येऊन हे काम सर्व प्रगतीपथावरती सुरू आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी तरडगाव पालखी तरडगाव तालुका फलटण.